होतो. काय हरकत नाही, एक गझल घेऊ आपण. वृत्त आहे राधा. राधा वृत्तामध्ये एक गझल लिहिलेली आहे. ती मनाला फार माझ्या भावली होती, ती मनाला फार माझ्या भावली होती. एक माझ्या काळजाच्या आतली होती. ती मनाला फार माझ्या भावली होती. भेट माझी अंतीची ही फार अवकाळी, भेट माझी अंतीची ही फार अवकाळी. चातकाने एक संधी साधली होती. ती मनाला फार माझ्या भावली होती. स्वप्न माझे छानपैकी रंगले होते, स्वप्न माझे छानपैकी रंगले होते. रात्र तेव्हा पक्ष माझा बदलली होती, रात्र तेव्हा पक्ष माझा बदलली होती. ती मनाला फार माझ्या भावली होती. त्या घडीला स्पर्श हाताचा नको होता, त्या घडीला स्पर्श हाताचा नको होता. एकतानी पाकळी नादावली होती, एकतानी पाकळी नादावली होती. फार आनंदात होती वाट गावाची, फार आनंदात होती वाट गावाची. लेक माहेरी सणाला चालली होती, ती मनाला फार माझ्या भावली होती. येत नाही याद साधी माय बापाची, येत नाही याद साधी माय बापाची. साथ आता बायकोची लाभली होती, ती मनाला फार माझ्या भावली होती. लागला नाही कशाचा डाग बापाला, लागला नाही कशाचा डाग बापाला. जिंदगी मातीत त्याने बुडवली होती, ती मनाला फार माझ्या भावली होती. घास चोचीने पिलाना त्या भरवताना, घास चोचीने पिलाना त्या भरवताना, माय माझी का स्वतःला मारली होती, माय माझी का स्वतःला मारली होती. वेदनांनी आरती ओवाळली तेव्हा, वेदनांनी आरती ओवाळली तेव्हा, ओळ गझलेची कवीला पावली होती, ओळ गझलेची कवीला पावली होती. ती मनाला फार माझ्या भावली होती. एक माझ्या काळजाच्या आतली होती, एक माझ्या काळजाच्या आतली होती. धन्यवाद.